नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरता एक अतिशय आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. सातव्या वेतन आयोगातील DA वाढीबद्दलची ही चांगली माहिती आहे. तर व्हिडिओ काय आहे संपूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्ही आपल्या कमेंट्स करू शकता. तर चला बंधूंनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बंधूंनो, सेवन्थ सेंट्रल पे कमिशननुसार सरकारी नोकरी करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. आम्ही तुम्हाला सांगतो की लवकरच DA 4% वाढणार आहे. अशा परिस्थितीत DA 50% पोहोचल्याची पुष्टी करण्यात आलेली आहे. यावर्षी प्रथमच DAमध्ये वाढ होणार आहे. बंधूंनो, यावर्षी प्रथमच DAमध्ये वाढ होणार आहे. मात्र सरकार मार्चमध्ये ही घोषणा करणार आहे. DAच्या जे आकडे आलेले आहेत त्यावरून अंदाज लावता येईल की DA किती वाढणार आहे. म्हणजेच DAमध्ये 4% वाढ होणार आहे. यानंतर DA 50% होईल. 2 महिन्याच्या कालावधीनंतर सरकार त्यास मान्यता देईल. अर्थातच DA 4% वाढेल. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी DA आकृती AICPI निर्देशांकाच्या क्रमांकावर आधारित हे आहे. हे सहामाही आधारावर वर्षातून दोनदा पाहिले जाते. पहिला जानेवारी ते जून आणि दुसरा जुलै ते डिसेंबरपर्यंत असेल. हे जानेवारी ते जून दरम्यान संख्येनुसार ठरवले जाते. जुलैपासून DA किती वाढणार? तर बंधूंनो, जुलै ते डिसेंबरपर्यंतचे आकडे जानेवारीत किती DA वाढणार आहे हे ठरवतात. AICPIच्या आकड्यामध्ये 0.7 अंकाची वाढ दिसून येत आहे. त्यानंतर 139.1 अंकावर आहे. DA कॅल्क्युलेटरनुसार DA 49.68% पोहोचला आहे. त्यानुसार ते 50% मानले जाते. 4% ही वाढ स्पष्टपणे दिसून येते आहे. 50% DA 0% होईल. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी 2024पासून 50% DA मिळेल. त्यानंतर DA शून्यावर येईल. त्यानंतर DA शून्यातून काढला जाईल. तर कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 50% DA जोडला जाईल. समजा पे बँडनुसार एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार 18,000 रुपये असेल तर 9,000 रुपयाच्या पगारात 50% रक्कम जोडली जाईल. अशा प्रकारे ही DA वाढीची बातमी आहे मित्र. तुम्हाला आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. या बाजूच्या सराउंडिंग नॉईजसाठी प्लीज एकदा सॉरी. परत भेटूया अशाच एका चांगल्या माहितीसोबत. धन्यवाद.